Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्ले ग्रुप ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी. लालबहादूर शास्त्री हायस्कूल सोलापूर या शाळेच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा रविवारी दिनांक सात जानेवारी रोजी दुपारी बारा वाजून तीस मिनिटांनी ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाची विशेषता अशी होती की यात सर्व प्राथमिक पासून हायस्कूलपर्यंतचे शिक्षक शिक्षकांना बोलावण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये एकोणीसशे ऐंशी पासून दोन हजार नऊ पर्यंतचे काही विद्यार्थी व विद्यार्थिनी सामील झाले होते. या कार्यक्रमाचं आयोजन दोन हजार दोन, दोन हजार तीन व दोन हजार चारच्या वर्गातील मुलांनी केलं होतं. त्यातील प्रमुख नरेंद्र जाधव, कपिल कांबळे या मुलांनी संपूर्ण कार्यक्रमाची जबाबदारी घेऊन पार पाडली. या कार्यक्रमांमध्ये माननीय दुरुगकर सर संस्थाचालक सोबत माजी प्राथमिक व हायस्कूलचे मुख्याध्यापक वर्ग आणि शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. तसेच शाळेतील चालू मुख्याध्यापिका सौ अनिता हाडोळे व प्राथमिक मुख्याध्यापिका उपाध्याय मॅडम व शिक्षक आणि शिक्षिका उपस्थित होते.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उच्चल वंग. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल तव रंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
बोलो भारत माता की
भारत माता की भारत माता की वंदे वंदे.
जय. जय. मातरम.
Thank you.